Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतात. लहान मुलांना मेथीची भाजी खायला थोडीशी आवडत नाही, कारण त्याची चव थोडीशी कडवट असल्यामुळे मुलं ते खाणे पसंत करत नाही. मी ज्या पद्धतीने मेथीची भाजी बनवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, सगळे आवडीने खातील. कमी वेळामध्ये पटकन होणारी अशी मेथीची भाजीची रेसिपी आहे. तुम्ही ही टिफिनमध्येही देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मेथी मी छान अशी स्वच्छपैकी धुवून घेतलेली आहे. ती बारीक अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. मुगाची डाळ साधारणतः 2 ते 3 चमचे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथीची भाजी बनवण्यासाठी लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या मी सोलून मोठ्याशा कुटून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण घालूया. लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या मोठ्याशाच कुटून घेतलेल्या आहेत. शक्यतो भाजी बनवीत असताना लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसणाच्या फोडणीत बनवलेली मेथीची भाजी एकदम चविष्ट लागते. मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिटं परतून घेतल्यानंतर लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. आपण इथे मुगाची डाळ वापरणार आहोत. मुगाची डाळ तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायची, म्हणजे भाजी छान अशी चवीला लागते. 2 ते 3 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली ती तेलामध्ये परतून घेते. तेलामध्ये डाळ परतून घेतल्यामुळे डाळीला पण छान अशी चव येते आणि मेथीचा स्वादही वाढतो. आता त्यामध्ये मेथी घालायची आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे, ती थोडीशी आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला वरून पाणी घालायची गरज नाही. मेथीची भाजी घातल्यानंतर ऑलरेडी पाणी त्यामध्ये सुटलेलं आहे, त्यामध्येच भाजी छान अशी शिजते. ती झाकण ठेवून भाजी थोड्या वेळासाठी आपण शिजू देऊया. थोड्या वेळानंतर झाकण काढून थोडीशी भाजी आपण परतून घ्यायची आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजीचा जो काही कडवटपणा आहे तो कमी होतो आणि लहान मुलंही आवडीने खातात.
थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मुगाची डाळ घातलेली आहे, ती शिजण्यासाठी थोडा वेळ मंद गॅसवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. bhaji शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात bhaji छान अशी शिजते. bhaji थोडीशी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण मुगाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाही. थोडीशी bhaji कोरडी झाली की आपण इथे गॅस बंद करायचा आहे. मेथीची भाजी तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीने मेथीची भाजी नक्की बनवून बघा. ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील. मेथीची भाजी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.